नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत साखरेचे अनारसे. तर इथे ना मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते 2 पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचे, म्हणजे त्यातले घाण आणि काळं पाणी निघतं. आणि या ग्लासाने ना एक ग्लास भरून मी आपले तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्याचं काळं पाणी निघेल. तर हे ना तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर पाणी टाकून 3 दिवस आणि 3 रात्र भिजून द्यायचे आणि प्रत्येक दिवशी ना त्यातलं पाणी काढायचं. आता मी ती प्रत्येक दिवशी पाणी काढलेले व्हिडिओ तुम्हाला आता ते नाही दाखवले, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून, पण मी ना तुम्हाला डायरेक्ट चौथ्या दिवशीच दाखवते. आता भिजू घालून झाकून ठेवते ह्याला आणि 3 दिवस 3 रात्र झाकून ठेवते आणि दररोजच्या दररोज त्यातलं पाणी बदलते. आता चौथ्या दिवशी तुम्हाला दाखवते मी. आता चौथ्या दिवशी ना हे चौथ्या दिवशी पण आता यातलं हे पाणी काढून टाकते, आणखीन एकदा स्वच्छ पाण्याने त्याला चोळून धुते, म्हणजे आपल्या त्या तांदळाचा ना असा आंबूस वास येऊ नये म्हणून. आणि नाहीतर ना त्यातलं पाणी नाही काढलं, ते नाही चोळून दररोजच्या दररोज पाणी बदललं धुतलं तर त्याचा असा आंबूस वास येतो त्या आपल्या तांदळाचा. म्हणून मी धुवून चांगले हे करते. मी अशा हाताने मॅश करून पाहिले, आपले तांदूळ चांगले भिजलेत. आता हे पूर्ण पाणी नितळत असं चाळणीत ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी पाणी खाली डिशमध्ये आपल्या नितळतं. एक 10 मिनटं असंच नितळत ठेवलं आणि 10 मिनटानंतर कॉटनच्या कपड्यावर ना घरातच असं वाळायला घालायचं. फॅन पण चालू करायचा नाही आणि उन्हात पण घालायचं नाही. असं खालीच फरशीवर एक कॉटनचा कपडा अंथरायचा आणि त्याच्यावर हे तांदूळ असे नितळायचं पाणी त्यातलं पूर्ण आणि 10 मिनटं आणि नंतर असे वाळायला टाकायचे. आणि वातावरणावर वेळ लागतो, मला एवढ्या ह्याला ना 1 तास लागलं वाळायला आपले. आणि कसे वाळवायचे, आता हात फिरवल्यानंतर का नाही की तांदूळ आपल्या हाताला चिटकतात आणि 1 तासानंतर ना असं त्यातलं पाणी पूर्णही होतं आणि हाताला चिटकत नाहीत तांदूळ आपल्या, ओलेच राहतात तांदूळ पण हाताला चिटकत नाही, फक्त पाण्याचं प्रमाण त्यातलं कमी होतं. आता मी 1 तासानंतर तुम्हाला दाखवते आपले कसे तांदूळ वाळले ते आणि तुम्हाला मी दाखवते. आता हात फिरवला ना तर हाताला चिटकले तांदूळ, आता हे ओले येतं. आणि 1 तासानंतर असाच हात फिरविते, तुम्ही पाहू शकता. 1 तासानंतर आपल्या आपण त्याच्यावर हात फिरविते. आता तुम्ही पहा माझ्या हाताला अजिबात तांदूळ चिटकले नाहीत. आपले तांदूळ छान असे ओले आहेत पण त्यातलं पाण्याचा अंश सगळाही झालेला आहे. आता हे एकत्र करते आणि हे मिक्सरवर मी दळून घेते. तर ह्या ग्लासाने आपले हे तांदूळ 1 ग्लास टाकताना भिजायला टाकताना 1 ग्लास होते आणि भिजून आता हे 1.5 ग्लास झालेले आहेत. मी मोजून पाहिले तर तुम्हाला सांगावं म्हणून, कळावं म्हणून. आणि आता ना मिक्सरवर हे दळून घेतले तांदूळ आणि आपली सुजीची म्हणजे जी मैद्याची चाळणी असते का त्या चाळणीनं असं चाळून घ्यायचं. हाताने असं रगडायचं नाही ना काही नाही, असं आदर आदरच चाळायचं, म्हणजे त्याची मोठी कणी येऊन असं बारीक पीठ पडावं. आणि ते आता जे वरी राहिलं आहे ना थोडं ते डबल आणखीन मिक्सरवर फिरवून ते पण बारीक करून घ्यायचं. आणि ते त्याच्या आपले आता एक ग्लास आपण तांदूळ टाकले होते म्हणून एक ग्लासाला एक ग्लासच साखर घ्यायची. आणि आता ही थोडी कणी राहिली ना तांदळाची, ती तेवढी टाकून द्यायची. आता साखरेचं प्रमाण एक ग्लास तांदूळ होते म्हणून एक ग्लासच साखर घ्यायची. आणि ही साखर पण आता मिक्सरवर बारीक करायची. आता ही भरपूर साखर आहे म्हणून दोन बॅचमध्ये ह्याला बारीक करते. आता सुरुवातीला निम्मी घेते, मिक्सरवर बारीक करते आणि साखर पण आपल्या चाळणी वाटं चाळून घ्यायची. आणि ते वरी जी राहतं का नाही चाळल्यानंतर साखर, ती दुसऱ्या वेळेस बारीक करताना त्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, म्हणजे आपली साखर पण चांगली हे होते. आणि ह्या पिठावरच ही साखर पण चाळून घ्यायची. आपलं पीठ ओलं असतं आणि हे साखर पण आता त्याच्यावर टाकली ना, मग त्याचं पाणी सुटून त्याचे आपल्याला लाडू बांधता येतात. आता तुम्ही पाहू शकता साखर थोडी वरी राहिली, ती डबल मी आणखी मिक्सरच्या भांड्यात टाकून ती डबल बारीक करून घेते. आणि आता पूर्ण झालं ना ते चाळून की नंतर दाखवते तुम्हाला साखर. आणि ह्याचे ना लाडू बांधायचे आणि हे लाडू 4-5 दिवस तुम्ही ठेवू शकता. उलट जास्त दिवस ठेवलं तर जास्त चांगलं ते मुरतं, पण माझ्याकडे वेळ नाही. आता मी 4 दिवस 3 दिवस तांदूळ हे केले, पण आता लाडू करून उद्या लगेच अनारसे करणार आहे. तर ती थोडी साखर उरी राहिली मोठाट, ती तुम्ही चहामध्ये वापरू शकता. आणि आता साखर, पिठी साखर आणि तांदळाचं पीठ हे हातानेच चांगलं मिक्स करते आणि याच्यात काहीसुद्धा टाकायचं नाही. आता आपलं तांदळाचं पीठ ओलं असतं, त्या ओलाव्यामुळे ना ह्याचे लाडू बांधले जातात. असे जात आहे, हाताला एकदम थंड लागत आहे. तुम्ही पाहू शकता मी आता आणि हातात घेऊन ना ह्याच्याशी दाबून अशी गोळा बनवायचा त्याचा आणि अशीच गोळे बनवायचे, ते झाकून स्टीलच्या पातेल्यात किंवा डब्यात स्टीलच्या रात्रभर ठेवायचे. तुम्ही 4-5 दिवस पण ठेवलं तरी चालतं, काही होत नाही या पिठाला. तुम्ही 4-5 दिवसानंतर जरी केलं अनारसे तरी जमतील. तर तुम्ही पाहू शकता इथं 5 मोठे लाडू आणि एक छोटा लाडू झालेला आहे. मी पातेल्यात झाकून आता हे रात्रभर ठेवते. मला ना लगेच दुसऱ्या दिवशी अनारसे करायचे आहेत, माझ्याकडे वेळ नाही म्हणून तुम्ही हे 2 दिवस 3 दिवस ठेवून तुमच्या वेळेनुसार कधी पण करू शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते मी आपले लाडू काढून. आता हे ना मी आपल्या अनारशासाठी मळून घेते. तर आता ना हे हातानेच अशा आधी अगोदर मॅश करायचं चांगलं आणि ह्याच्यात टाकण्यासाठी ना दूध घ्यायचं, पण दूध पण एकदम टाकायचं नाही. चमच्याने आपले पोहे खायचे चमचे असतात ना, त्या चमच्याने चमचा चमचा करून टाकायचं, कारण ह्या पावसाळी दिवसात ना हे साखरेच्या ह्यानी त्याला पाणी सुटतं आणि ते पीठ खूप पातळ होतं. पीठ पातळ झाल्यास मग आपल्याला ते अनारसे व्यवस्थित त्याचे होत नाहीत. म्हणून सुरुवातीला मळतानाच घट्ट मळायचं आणि करताना जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही आणखीन त्याच्यात दूध टाकू शकता. तुम्ही पाहता इथं मी पाव कपच दूध घेतलेलं आहे आणि एवढंच दूध मला बास होते आता एवढं पीठ मळायला. पण मी आता सुरुवातीला 2 चमचे टाकते आणि मळते आणि मळल्यानंतर तुम्हाला दाखवते आणखी ते कसं झालं ते. आणि ते असं पाहून पाहूनच दोन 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 चमचे टाकायचं. आता मला आणखीन लागते दूध म्हणून मी आता 3 चमचे आणखीन टाकते दूध.
आणि एक 5 चमचे झाले. मला हे राहिलेलं ते सगळंच दूध लागते. एवढ्या पिठाला मला 6 चमचे दूध लागलं सुरुवातीला. आता तुम्ही पाहू शकता आतापर्यंत 5 चमचे झालेलं आहे. मला आता आणखीन हे जरा घट्ट वाटते म्हणून मी आणखीन ते थोडंसं राहिलेलं होतं ना तेवढं दूध, ते सर्व दूध टाकते मी आता. बरोबर 6 चमचे, चमच्याने मोजलं तर, आणि कपाने तुम्ही पाहू शकता पाव कप दूध लागलं. आता ह्याचा छान मळून गोळा करून घेते आता हे, आणि घट्टच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही पाहू शकता मी मळून घेतले. तर आता ना मी हे 1 तास झाकून ठेवते ह्याला असंच पातेला, त्याच्यावर काहीतरी झाकण टाकून. आणि दूध पण आपलं सर्व संपलेलं आहे. आणि आता करायच्या टायमिंगला 1 तासानंतर जर ह्याला असं पाणी सुटलं तर ठीक, नाही सुटलं तर आणखीन 1 चमचा दूध टाकून आपण ह्याला आणखीन मऊ करून घेऊ. आता 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता त्याला पाणी काही सुटलेलं नाही. मला घट्टच वाटत आहे. मी हातावर थोडी गोळी घेऊन असं मळून पाहिलं, त्याची गोळी होती का, तर होत नाही, असं भगऱ्या भगऱ्या झाल्यावानी झालं. म्हणून मग मी ना त्याच्यात आणखीन एकच चमचा आता दूध टाकते आणि छान हाताने मळून घेते. आपले भाकरीचं पीठ मळतो ना आपण तसं मळायचं चांगलं, असं त्याला मऊ करायचं एकदम. आता तुम्ही पाहता मी एकच चमचा टाकते. तर आता गौरी गणपती येणार आहे तर त्याच्यासाठी ना तुम्ही अशा प्रकारे अनारसे नक्की करून पहा, खूप छान होतात अनारसे. आणि हे अनारसे ना आता तुम्ही पाहू शकता मी त्याचा ना गोळा करते हातावर. 1 चमचे दूध टाकल्यानंतर ते छान झाले तर मळून, आणि असं हातावरच त्याला मऊ करून घ्यायचं. आणि हाताच्या आपल्या उष्णतेनं गरमीनं ना त्याला पाणी सुटल्यावानी होते. आणि बोटाच्या साह्याने ना अगोदर गोळी अशी थोडीशी मोठी करून घ्यायची. आणि एक पोळपाट किंवा तुम्ही वर्तमानपत्र जरी घेतलं तरी चालेल. पोळपाटावर अशी थोडीशी खसखस टाकायची, थोडी थोडीच टाकायची, नाही तर ती भरपूर लागते त्याला. आणि आपण हातावर गोळी ना थोडीशी अशी मोठी केलेली आहे, त्याच्यामुळे ती जास्त वेळ काय लागत नाही त्याला. आणि ही गोळी ना आता त्या खसखशीवर ठेवायची आणि आपल्या हाताच्या बोटाला ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला ना असं थापताना अनारसा चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि आपल्या बोटाच्या साह्याने म्हणजे अंगठ्यापासले दोन्ही बोटं, हाताची दोन्ही बोटाने असं त्याला हे करून घ्यायचं, असं थापून घ्यायचं त्याच्याकडे एकसारखं ह्यावं जाड पातळ होणी. माझं मध्ये थोडंसं पातळ झालं आहे हा अनारसा, पण आता जाड झालाच थापला असता, पण आता पातळ झाला आहे. उचलताना तो थोडंसं वेस पडलं त्याला, तर काही हरकत नाही, असाच तळायचा. नंतर तो असाच साईडला ठेवते आणि आता दुसरा अनारसा तुम्हाला मी थापून दाखवते. तो आता मी व्यवस्थित थापला. ते सुरुवातीला पहिल्यांदा मला हे झालं नाही, अंदाज कळाला नाही त्याचा थापताना. तर आता तुम्ही पाहू शकता असं एकसारखा जाड पातळ करायचा नाही, एकसारखा मध्ये आणि शेवटपर्यंत सारखा राहिला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आपला अनारसा थापून झाला आहे. आता असाच हातावर घ्यायचा आणि मी इकडं कढईत तेल गरम करायला ठेवले आणि कढईत अनारसा सोडताना ना खसखसाची बाजू वरी करायची असते आणि खसखस ना आता मी आपलं तेल गरम झालं की म्हणून गोळी टाकली, पण माझं तेल खूप गरम झालं तर मला थापूस तर खूप गरम झालं. आता लाल होतील माझे 2-3 अनारसे. मी आता गॅस बारीक केला आहे आणि अनारसा तेलात टाकताना ना त्याची जी खसखशीची बाजू आहे ना ती वरी करायची आणि साधी बाजू खाली करायची आणि उलटण्याच्या साह्याने ना त्याच्यावर असं तेल उडवायचं आणि त्याला धक्का लावायचा नाही ना तर तो असं विरघळतो. ते खालून चांगलं त्याला आकार धरूस तर आणि नंतर असा झाऱ्या खालून घालायचा आपल्या त्या अनारशाच्या खाली आणि आपला अनारसा झाऱ्यावर घ्यायचा ना उलटण्याच्या साह्याने त्याच्यावर असं तेल उडवायचं. तर माझं तेल खूप गरम झालं होतं. पहिले 2-3 अनारसे माझे लाल झाले जरा, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मी बारीकच गॅस अजिबात मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच सर्व अनारसे तळून घ्यायचे. त्याला जास्त अनारशाला गॅस मोठा चालत नाही, नाही तर लगेच आपल्या अनारशाला कलर लालसर असा येतो. तर तुम्ही पाहू शकता मोहर चांगली फुटलेली आहे आपल्या अनारशाला, परंतु अनारसा आपला लाल झालेला आहे. आता ना गॅस बारीकच आहे. आता दुसरा अनारसा मी त्याच्यात सोडते आणि एक एक अनारसा सोडते आणि ते असं सेट होस तर मी लगेच दुसरा अनारसा थापायला घेते. तुमच्याकडं जर दोघीजणी असेल तर एकीनं थापून द्यायची आणि एकीनं तळायचं, मग लवकर होतील. मला एवढ्या पिठाला ना एकटीला 1 तास लागला अनारसे थापायला पण आणि तळायला पण. तर तुम्ही पाहू शकता या पण दुसऱ्या अनारशाला पण आपल्या किती मोहर छान फुटलेली आहे. तर माझा हा पण थोडासा लाल झाला, तेल गरमच होतं त्यामुळे. आणि तुम्हाला 2-3 अनारसे तळून दाखवते आणि राहिलेले नंतर पूर्ण झाल्यासच तुम्हाला दाखवते. तर एवढ्या पिठामध्ये माझे 25 अनारसे झाले आणि मला एकटीला 1 तास लागला, वेळ पण कळावा तुम्हाला म्हणून थापायला आणि तळायला. जर तुम्ही दोघीजणी असतील तर तुम्हाला अर्धा तासात तुमचे एवढे अनारसे होतील. तर तुम्ही पाहू शकता. आणि प्रत्येक अनारशावर ना असं उलटण्याने तेल हे का असं उडवायचं, म्हणजे त्याला जाळी छान पडते. आणि समजा चुकून जरी आपल्या अनारशाच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण जास्त झालं तर आपला अनारसा हा तेलात विरघळतो, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण परफेक्टच घ्यायचं. मी ग्लास एक शिगवर ग्लास तांदूळ घेतले होते, त्याला सपट ग्लास मी साखर घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा अनारसा जरा कमी लाल झालेला आहे, तेल आता थोडं थंड झालेलं आहे. किती छान जाळी फुटलेली आहे तुम्ही पाहू शकता. एकदम प्रत्येक अनारशाला आपल्या जाळी फुटलेली आहे आणि एक पण अनारसा आपला तेलात विरघळला नाही किंवा काही नाही. आता आणखीन एक अनारसा तुम्हाला मी तळून दाखवते. हा तर एकदम पांढरा शुभ्र झाला नंतर त्याच्यापेक्षा आणि खूप छान झाला. आणि जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थापू शकता, परंतु मला पातळच अनारसे आवडतात. माझ्या सासूबाई तर याच्यापेक्षा पातळ करतात, पण मला ते याच्यापेक्षा पातळ नाही आज करता पण आले नाहीत आणि लक्षात पण आलं नाही माझ्या. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेत ते. आणि हे अनारसे ना आता गौरी गणपतीला आमच्या इकडं ना नैवेद्यासाठी आवर्जून केले जातात. तुम्ही पण अशा प्रकारे साखरेचा या प्रमाणात परफेक्ट प्रमाण घेऊन नक्की करून पहा.
बिघडणार नाहीत तुमचे हे जर प्रमाण वापरून तुम्ही आणि अशा प्रकारे जर केले तर अनारसे. तर अनारशाला महत्त्वाच्या गोष्टी परफेक्ट साखरेचं मेजरमेंट आणि परफेक्ट साखर किती घ्यायची ते प्रमाण आणि ते ना ओला तांदूळ किती वेळ वाळायला ठेवायचं ते कळालं ना मग अनारसा तुमचा कधीच चुकत नाही. तर आता सर्व अनारसे तळून झाले, तुम्ही पाहू शकता अजिबात तेल जास्त संपलेलं नाही, अर्धसुद्धा तेल आपल्याला तेवढ्या अनारशाला लागलेला नाही. तर आपले अनारसे तयार झालेले आहेत. आणि अनारसे ना असे आपले दळणाच्या चाळणी असते ना गव्हाची तांदळाची, त्या चाळणी स्वच्छ धुवून त्याच्यात असे ठेवायचे नितळत उभे करून, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल असतं ना ते खाली नितळतं. आणि शेवटपर्यंत असेच ठेवायचे, डब्यात भरून ठेवायचे नाही तर डब्यात भरले की मग ते तेलकट राहतात. आणि असे चाळणीत ठेवले ना त्यातलं सगळं तेल नितळून ताटात पडतं आणि आपले अनारसे खायला पण चांगले लागतात. डब्यात जर ठेवलं तर ते तेलकट तेलकट लागतात. तुम्ही पाहू शकता मी एक अनारसा तुम्हाला तोडून दाखविलेला आहे, किती छान झालेला आहे. पहिले एक दोन अनारसे जरा लाल झाले माझे, नंतरचे पांढरे शुभ्र झाले आणि टेस्टला पण छान झालेले आहेत. तर मग कसे वाटले अनारसे ते नक्की सांगा. मला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.